Ramakrishna Hari. संतपीठ बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन जगद्गुरू संत तुकाराम महाराज संतपीठ स्कूलमध्ये साजरा करण्यात आला. त्याची काही क्षणचित्रे आपण पाहूया.
सर्वांनी दर्शन घ्यायचं, हं? पाया पडा. आता सर्व असे उभे राहा इकडं.
हा, फोटो घ्यायचा, ग्रुप फोटो.
आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे.
भारतीय संविधानाचे शिल्पकार, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री व दलितांचे कैवारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन 6 डिसेंबर हा दिवस महापरिनिर्वाण दिन म्हणून आयोजित केला जातो.
Today, 6 December, is celebrated as Mahaparinirvan Divas of Dr. Babasaheb Ambedkar. It is the time to reflect on his equality, value, and justice. On this day, people remember Dr. Babasaheb Ambedkar's changes and he brought in Indian society.
Jagadguru Sant Tukaram Maharaj संतपीठामध्ये होणाऱ्या अशाच वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी पाहत राहा santpith bulletin. Ramakrishna.